रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. बघा, भिंतीपेक्षा तर जड नाही. हा, जर एखाद्याला म्हटलं इथून उठून घराकडे निघून जायचं, एवढा अपमान केला समजा एखाद्याचा, तो निघून जाईल, बरोबर आहे. एखाद्याला या बसा म्हणलं बसेल, बरोबर आहे. किती वेडातला वेडा माणूस असू द्या, त्याच्याजवळ एखादी गोष्ट आपण खायला नेऊन दिली, खाईल का? का टाकून देईल? खाईलच की. एवढी साधारण तर बुद्धी आपल्याकडे निश्चित आहे, बरोबर आहे. आपण त्या भिंती एवढी तर जड का आहात कोणी सांगा? नाही ना. कोण म्हणून घेणार आहे स्वतःला भिंत? <laughs> भिंती एवढे जड अजिबात आपण नाही, पण तशी भिंत देखील ज्ञानोबरांनी चाल म्हटल्यानंतर चालली. संतांचं सामर्थ्य आहे ना, चालविली जड भिंती. तुम्ही म्हणाल मग हा जड लोकांचं ठीक आहे, अतिशहाण्या लोकांचं कसं आहे? प्रश्न पडू शकतो ना. हा, फार हुशार आहेत कीर्तनकारांना, फार वेगवेगळे प्रश्न विचारतात. हा, जड जड माणसाला चालवतात संत, ठीक आहे. आणि एखादा अति हुशार असेल तर बर, किती हुशार असेल हो महाराज? 1400 वर्ष जिवंत राहणारा चांगदेव आहे. 14 वेळा मृत्यूला माघारी पाठवलेला आहे. मृत्यू समोर यायचा, चला चांगदेव महाराज म्हणायचा. हा, पण एवढं सामर्थ्य होतं की next time, <laughs> next time please, पुन्हा ये. एवढं सामर्थ्य होतं मृत्यूला सुद्धा माघारी पाठवण्याचं. मग आहे का आता मंडपात कुणी एवढा सामर्थ्य संपन्न? हा, हुशार म्हणता ना, किती हुशारी आहे बरं सांगा. 14 वेळा मृत्यूला माघारी पाठवलं महाराज, 15व्या वेळी सुद्धा पाठवू शकला असता, पण पाठवलं नाही. संतांनी उपदेश केला आणि तो हट्ट सोडून दिला, देह सोडून दिला. 1414 वेळा सुद्धा मृत्यूला माघारी पाठवण्याचं सामर्थ्य आहे, तो सुद्धा संतांना शरण आहे. आणि भिंतीसारखी जड वस्तू सुद्धा संतांना शरण आहे. याच्यामध्येच येतो आपण कुठंतरी. आपला सुद्धा उद्धार निश्चित आहे, पण आपल्याला संतांची संगत पाहिजे. म्हणून सांगितलेलं आहे, मोक्षमार्गीचा संगाती ज्ञानोबा माझा. मोक्षमार्गीचे हे सगळे सांगाती आहेत. आपल्याला परमात्म्यापर्यंत नेऊन पोचवण्याची जबाबदारी ह्या संतांवरती आहे. ते सामर्थ्य देखील त्यांच्यात आहे, पण ते आपल्याला प्राप्त झालं पाहिजे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय जसं देवाकडे मागतात की फक्त आणि फक्त संतांची संगत दे. आपण सुद्धा एवढ्या मोठ्या उत्सवाच्या सुद्धा निमित्ताने किंवा ह्या योगाने सुद्धा आपण सुद्धा परमात्म्याकडे अजिबात आपली कुठली गोष्ट मागायचं नाही, मनातल्या मनात सुद्धा मागायचं नाही बरं. हा, नाहीतर माझं जरा 500 टन जाऊ दे, 1000 टन जाऊ दे, देवा एवढी केस जिंकू दे, असलं <laughs> अजिबात मागायचं नाही मनामध्ये, एकच मागायचं. जगद्गुरु तुकोबाराय जसं देवाकडे संतांचीच संगत मागतात, अजिबात आपल्या सुद्धा मनामध्ये कुठला संशय असता कामा नये. हे कळण्याकरता हे मागणीपर चिंतन आहे. कळालं, लक्षात आलं आता आपल्याला? हा, मग देवाकडे काय मागणार? फक्त आणि फक्त संतांचीच संगत मागा, जसं जगद्गुरु तुकोबाराय मागतात. विठोबा
जरा
मागं पुढं का होईना पण झालं. बघा, हे सगळे नियम आहेत हो. हे आपल्या याच्याशिवाय कीर्तन गोड वाटतच नाही. उतरण्या म्हणतात ह्याला माता भगिनी. हे उतरणी घेतल्याशिवाय जमतच नाही, लिंक तुटते. असो, बघा, जगद्गुरु तुकोबारायांनी देवाकडे जसं संतांची संगत मागितली, आज आपण सुद्धा ह्या अभंगाच्या माध्यमातून आपल्या मनातून आपण सुद्धा देवाकडे ती संतांची संगतच मागूया. ह्या सगळे विनाशी पदार्थ आहेत. ह्या जगातली कुठलीही गोष्ट मागा देवाकडे, सगळ्या विनाशी आहेत, सगळ्या संपणाऱ्या आहेत. समजा आता इथे आपल्या मंडपामध्ये एक 60-70 वर्षाची कोणीतरी व्यक्ती असेल. 70 वर्षाच्या अगोदर, किंवा एक ढोबळ गणित आपल्याला सांगतो, 100 वर्षाच्या अगोदरचं इथं कोणीच नाही, बरोबर आहे. आणि इथून 100 वर्षाच्या नंतर कोणीच नाही. तुम्ही म्हणाल आता जन्मलेलं बाळ 100 वर्षानंतर राहणार नाही. आणि एक म्हातारी बाबा आहेत 102 वर्षाची, बरं त्याच्या अगोदरच सांगा कोणी आहे का हो जीवन? असणार नाही. सगळं संपणार आहे जगातली जेवढी वस्तू तुमच्या दृष्टीला दिसते आणि बघणारा सुद्धा ह्या जगामध्ये राहणार नाही. त्याच्यामुळे फक्त एकच गोष्ट, संतांच्या शब्दावर विश्वास ठेवून मागा, फक्त देवाकडे संतांची संगत, कारण ही एकच गोष्ट आहे जी आपल्याला ह्या भवतीराच्या पलीकडे नेणार आहे. त्याच्यामुळे संतांची संगत जशी जगद्गुरु तुकोबाराय मागतात मनोमन, ह्या निमित्ताने आज परमात्मा फार प्रसन्न आहे बरं. हा, आणि उद्या तो काल्याच्या रूपाने आपल्याला प्रसाद देणार आहे. आज आपण जे भगवंताला मागू उद्या तेच प्रसादाच्या रूपाने आपल्याला मिळणार आहे. माता भगिनी अजिबात सून माझ्यासोबत चांगलं वागू दे म्हणून मागायचं नाही, नाहीतर मनातल्या मनात महाराज म्हणतायत आज फार परमात्मा उद्या प्रसन्न आहे, काल्याच्या रूपातून देणार आहे, काला नेते सुनाच्या तोंडात घालते. <laughs> हा बाई, पण चांगलं बोला, असं अजिबात करायचं नाही. काय हो, सून पण जाणार आहे, सासू पण जाणार. थोडक्यात आपल्या प्रपंचातल्या सगळ्या वस्तू ह्या संपणार आहेत. ह्या मागून उपयोग आहे का? आपल्या अडचणी संपणार आहेत का? संपणार नाहीत. एक अडचण संपली, दुसरीच अडचण पुढे उभीच राहणार आहे, तिसरी पुढे उभीच राहणार आहे. सगळ्यांच्या जीवनात अडचणी आहेत, पण ठेविले आनंदे तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. म्हणून काहीही मागू नका, फक्त आणि फक्त तुकोबरायांच्या शब्दात संतांचीच संगत मागा. दोन चरणाचं चिंतन झालंय, तिसरं चरण बाकी आहे, पण भजनानंतर मनामधलीचा.
तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे.
मागणे ते एक तुझ प्रती आहे,
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे.
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे.
देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतास निरवी हेची मज दे, या संतास निरवी हेची मज दे, या संतास निरवी हेची मज दे.
देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संताचे नेरवे हेची मज दे, या संताचे नेरवे हेची मज दे, या संताचे नेरवे हेची मज दे.
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे.
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे.
देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतास निरवी हेची मज दे, या संतास निरवी हेची मज दे, या संतास निरवी हेची मज दे.
देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संताचे नेरवे हेच माझ ध्येय, या संताचे नेरवे हेच माझ ध्येय, या संताचे नेरवे हेच माझ ध्येय.
निर्वी हेचे मज दे, या संताचे निर्वी हेचे मज दे.
रवी हेच मज देई, या संतासी निरवी हेच मज देई.
या संताचे निर्वी हेचे मज दे, या संताचे निर्वी हेचे मज दे.
या संतासी निरवी हेच मज देई, या संतासी निरवी हेच मज देई.
अनेक तुझे काही न मागो देवा, अनेक तुझे काही न मागो देवा, अनेक तुझे काही न मागो देवा, अनेक तुझे काही आ
.
काही न मागू देवा, या संताची निरवी हेची मज देई, या संताची निरवी हेची मज देई, या संताची निरवी हेची मज देई.
अनिक तुझे काही नको देवा, देवा देवा. हाय हाय आ आ देवा देवा देवा. आ आ आणि कळाई आहे मागो देवा, आणि तुझे नाही न मागो देवा, आणि तुझे काही न मागो देवा, या संताची निर्वे माझा देई, या संताची निर्वे समाजा देई, या संताची निर्वे समाजा देई.
विठोबा रखुमाई, विठोबा.
रखुमाई
विठोबा
रखुमाई.
जय विठोबा
टाळी वाजवा माता भगिनी सर्वांनी, सर्वांनी, पुरुष मंडळी सर्वजण टाळी. हा
विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
सावकाश. रखुमाई. हा बरोबर आहे तुमचं.
विठोबा रखुमाई
रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई
पळू नका, सावकाश.
जय विठोबा रखुमाई
विठोबा मी बरोबर कव्हर करतो.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा.
जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
टाळ टाळ टाळ.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
आ विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
टाळी टाळी. जय जय विठोबा रखुमाई.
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 जय विठोबा रखुमाई.
जय
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय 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 विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदारी विठ्ठल
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम. जय जय विठोबा
पळाले पळाले, ओढून ओढून ओढून.
जय जय
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा
जय जय विठोबा. टाळ वाजवा, टाळ, टाळी टाळी टाळी.
जय
हा, लय पळवू नका. जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय
जय जय विठोबा रखुमाई. जय
दादा धिन दादा
विठोबा रखुमाई.
धिन दादा धिन दादा कद्दा दा धिन दादा धिन दादा. ओढून ओढून. धिन दादा धिन दादा कद्दा दा धिन दादा धिन दादा कद्दा दा धिन. ओढू द्या जरा, धूळ उडणार. धिन दादा धिन दादा. ओढून, लय पळू नका. हा, एक सारखं.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
बोला पुंडलिक
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
सावकाश. ताल ताल ताल, एक नंबर ताल. हा, पाऊल पाऊल, टाळ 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 टाळ, बस. हा, एक सारखं ओढ नका, उगाच चाल चालू द्या. हा, एकदम ओढ नका, एक सारखं चालू द्या. हा हा, टाळी टाळी टाळी. हा, टाळी बंद पडली की भजन थांबणार नाही बरं. टाळी बंद पडली की भजन चालणार. हा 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 हा, आठ आठ, बस. उडी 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 उडी.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा हा हा,
विठोबा
झोपार.
विठोबा रखुमाई. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. थोबार कुमाई, थोबार कुमाई, थोबार कुमाई, थोबार
बघा, टाळी नाही वाजली तर भजन थांबणार नाही.
थोबार
बघा, तुमच्या हातात आहे भजन थांबवायचं.
थोबार
टाळी टाळी, दोन्ही हात वर करून.
थोबार
हा हा, मग आता भजन थांबेल.
थोबार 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 कुमाई, थोबार कुमाई, थोबार कुमाई.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा,
थोबार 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 थोबार. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
टाळी टाळी टाळी
खबर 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 खबर
टाळी टाळी टाळी,
खबर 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 खबर
टाळ टाळ टाळ, बस.
खबर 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 खबर.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.